नमस्कार, शुद्ध शाकाहारीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी लसूण चटणी दाखवणार आहे, सुकी लसूण चटणी जी आपण डेली आपण खाऊ शकतो जेवणासोबत. तर त्याच्यासाठी मी हे जे आहे साहित्य घेतलेलं आहे. सर्वात प्रथम मी लसूण घेतलेलं आहे. लसूण आहे 3-4 कांड्या ज्या मी सोलून घेतलेल्या आहे चांगल्या. लसूण जरा जास्त प्रमाणात घेतला आहे कारण की ही चटणी आपण जे आहे लसणाची बनवतो तर लसूण मी जास्त घेतलेला आहे. अर्धी वाटी, अर्ध्यापेक्षा जास्त वाटी थोडं मी किसलेलं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं. त्याच्यानंतर अर्धी वाटी, अर्ध्या वाटीपेक्षा जास्त मी शेंगदाणे घेतले आहेत आणि त्याच्यानंतर अर्ध्या वाटीपेक्षा जास्त मी तीळ घेतलेले आहे. तीळ हे गावठी तीळ आहे. आणि मी थोडासा कढीपत्ता घेतला आहे आणि लाल तिखट घेतलं आहे. लाल तिखट जे आहे ते माझ्याकडे बेडकी मिरची माझ्याकडे अवेलेबल नव्हती. खरं तर याच्यात बेडकी मिरची वापरली जाते लसूण चटणीमध्ये, जेणेकरून टेक्स्चर पण चांगला येतो आणि तिखटपणा असतो. पण माझ्याकडे आता सध्या लाल तिखट हे अवेलेबल होतं, पण हे लाल तिखट बऱ्यापैकी तिखट आहे, तर त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ आपण घेऊ. आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. आपण सुरुवातीला शेंगदाणे जरा भाजून घेऊया. नॉनस्टिकचा पॅन आहे हा माझा. शेंगदाणे चांगले खरपूस जरा भाजून घेऊया. खरपूस नाही म्हणजे बऱ्यापैकी शेंगदाणे बऱ्यापैकी आता भाजून झालेले आहे, ते काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण आता भाजून घेऊया सुकं खोबरं. सुकं खोबरं पण असं लाईट भाजायचं आहे, जास्त जळून नाही द्यायचं. आपण ही चटणी रेग्युलर हप्त्यातून एकदा बनवू शकतो, हप्ताभर ही चटणी जाते. आणि जास्त करून ही खोबरं पण बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे, जास्त जळून नाही द्यायचं. हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. खरपूस भाजून घेतलं की टेस्ट छान लागते. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ एकदम लाईटली भाजायचे आहे, जास्त बाकी काहीच नाही. तीळ ऑलरेडी हे भाजूनच ठेवलेले आहेत, तरी पण एक एक सुकं सुकं जे आहे ते एक एक करून भाजून घ्यायचं. लाईटली चटका फक्त त्याला देते, बाकी जास्त नाही करत, नाहीतर मग.
आता मी कढीपत्ता पण थोडासा भाजून घेते, जेणेकरून त्याचा असं थोडा उग्रटपणा जो असतो तो निघून जाईल. थोडासा रोस्ट केला ना तर चांगली टेस्ट येईल. कढीपत्त्याची पण एक सेपरेट चटणी आपण बनवू शकतो, त्याची पण मी रेसिपी लवकरच दाखवेन तुम्हाला. थोडंसं रोस्ट करून घेऊया, म्हणजे जेणेकरून त्याच्यातला उग्रटपणा जो असतो तो कमी होईल आणि चांगला. लसूण आता बऱ्यापैकी मस्त कुरकुरीत झाला आहे. हाताने जर आपण असा केला तर कुरकुरीत मस्त, अजून तर नाही लागत आहे, अजून थोडासा रोस्ट करून घेते, म्हणजे जेणेकरून तो मस्त ग्राइंड केला जाईल. थोडा पण भाग असतो, त्याने केसांचं आरोग्य सुधारतं. कढीपत्त्याची पण सेपरेट एक चटणी जी आहे मी रेसिपी लवकर दाखवणार आहे तुम्हाला. चला, हा आता कढीपत्ता पण भाजून झालेला आहे बऱ्यापैकी. जास्त पण मी जास्त भाजत नाही, नाही तर तो जळून जाईल. आता शेवटचा आपला राहिलेला आहे, थोडंसं पॅनमध्ये तेल टाकू. जो आता मेन आपलं जे आहे लसूण आहे, तो लसूण आपण फ्राय म्हणजे थोडं लसूण जोपर्यंत तेलामध्ये मस्त मुरत नाही तोपर्यंत असं फ्राय होऊन द्यायचा. तेलामध्ये एकदम जास्त छान टेस्ट लागेल चटणीला. लाल होईपर्यंत थोडासा भाजत राहायचा. ती झाला ना की मग आपण काढून घेऊया त्याला. एकदम मंद आचेवरच करायचं, जास्त फास्ट गॅस केला तर तो जळून जाईल, ते कडवट लागेल. बघा छान कलर यायला लागलाय सोनेरी मध्ये. थोडासा गॅस फास्ट करते. आणि हा थंड केल्याशिवाय चटणी ग्राइंड नाही करायची आहे. पूर्ण सगळे इंग्रेडियंट जे आहेत ते पूर्ण थंड होऊन द्यायचे, म्हणजे चटणी आपली छान ग्राइंड होते. आणि ग्राइंड करताना जे आहे की चालू बंद चालू बंद असं करून ग्राइंड करायचं आहे. एकदम एका नाही करत आहे. मस्त तेलामध्ये मुरला बघू शकतो आपण, छान मस्त टेस्ट येईल आता चटणीला. लाल बुंद झाला की आपण हा काढून घेऊया. जरा थोडंसं जरा तेल याच्यात मुरलं ना, बघा किती छान टेक्स्चर आलं आहे मस्त. कमी गॅसवर असं बघा किती छान टेक्स्चर आलं आहे. लसूण मस्त तेलात असा मस्त फ्राय आणि गळून गेलेला आहे पूर्ण. त्याचे आपण पेस्ट, पण आता हा पूर्ण ड्राय झाला ना, याला मी ग्राइंड करून घेते. गॅस बंद याला थंड जोपर्यंत सगळे इन्ग्रेडियंट थंड होत नाही, लसूण थंड होत नाही, ग्राइंड नाही करू शकत. आता मिक्सरमध्ये हे मी दळायला घेते. सगळे इन्ग्रेडियंट आहे जे मी मिक्सरमध्ये आता वाटायला घेतले आहे, हे मी दळून घेते. चटणी आपली तयार करून झाली आहे. मी बऱ्यापैकी जिन्नस जे आहे जास्त घेतले होते, शेंगदाणे आणि तीळ वगैरे, कढीपत्ता वगैरे, त्याच्यामुळे खूप छान असा रंग पण आला आणि चव पण इतकी छान लागते ना. मीठ मी प्रमाण दाखवलं नव्हतं कारण की माझे जे जिन्नस होते ते जास्त होते, पण मी ग्राइंड करताना जे आहे मीठ माझ्या पद्धतीने मी टाकलं आहे. तुमचे जसे जिन्नस असतील तसे तुम्ही त्या प्रमाणात मीठ घेऊ शकता. आता मी हे तळणीचं जे तेल आहे ना ते याच्यावर मी टाकून देते, म्हणजे ती चटणी मस्त मुरून जाईल. आपण चटणी कुठलीही घेताना थोडंसं तेल तर घेतोच. छानपैकी चटणी कशी वाटली मला सांगा कमेंट करून, आणि माझी रेसिपी आज तुम्हाला कशी वाटली तेही मला सांगा. पुढच्या रेसिपीसह मी तुम्हाला लवकरच भेटेन. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.